चला तर आज पाहूया आपल्या नावाप्रमाणे सरस असलेला पालीचा सरसगड उर्फ पगडीचा किल्ला. या व्हिडिओमध्ये आपण उत्तम ड्रोन शॉट्स आणि संपूर्ण किल्ल्याची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे उभ्या कातळातील चित्तथरारक पायऱ्या, पाण्याच्या टाक्या, भुयार व पावसामुळे निसरड्या झालेल्या पायऱ्या व त्यावरून जाण्याची कसरत पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
नमस्कार. तर आजची भटकंती आहे निसर्गातील अतिशय सुंदर ठिकाण आणि आजची भटकंती जी आहे ती भक्ती आणि भटकंती याचा संगम आहे. म्हणजे माझ्या पाठीमागे आपण पाहत आहात सरसगड, जो धुक्यात हरवला आहे. तर भक्ती यासाठी म्हणलं की कारण की इथे आपण पालीचा गणपतीचं दर्शन घेणार आहोत आधी आणि नंतर आपण पालीचा हा सरसगड पाहणार आहोत.
सरसगड किल्ला हा डोंगरी किल्ला आहे. त्याचा आकार पुणेरी पगडीसारखा असल्याने त्याला पगडीचा किल्ला असेही म्हणतात. सरसगड किल्ला पाली रोडला असताना डोळ्यांसमोर दिसत होता. मंदिरापर्यंत जायला मुख्य बाजारपेठेतून जावे लागते. त्यामुळे किल्ल्याला भेट देण्याआधी बाप्पाचे दर्शन घेणे क्रमप्राप्त होते. बाप्पाचे दर्शन घेतले आणि मन प्रसन्न झाले. अफाट ऊर्जा घेऊन आम्ही बाप्पाचा निरोप घेतला.
सरसगडची भटकंती करताना आज बाप्पाचं दर्शन घेतलं आणि आपण ट्रेकला सुरुवात करतोय. तर माझ्यासोबत आहे संदेश निकम, जो आपल्या प्रत्येक भटकंतीमध्ये सोबत असतो आणि त्याच्याच फोनमध्ये आज आपण व्हिडिओ शूट करणार आहोत आणि ड्रोनमध्ये शूट करणार आहोत आणि एक सुंदर असा ब्लॉग तयार करणार आहोत. तर संदेश आहे सोबत आणि मी, आम्ही दोघंच इथे आलेलो आहोत सरसगड भटकंतीसाठी. आपण सरसगडाच्या पायथ्याला आहोत. आपण बाप्पाचं दर्शन घेतलं आणि आता आपण ट्रेकला सुरुवात करणार. आणि ट्रेकला सुरुवात करण्याआधी आपल्याला इथे एक पायथ्यालाच किल्ले सरसगडचा एक माहिती देणारा बोर्ड लागतो. इथे आपण गाडी पण पार्किंगसाठी आहे, बाईक वगैरे पार्क करू शकता व्यवस्थित.
एकंदरीत या किल्ल्याची संपूर्ण इतिहास या बोर्डवरती दिलेला आहे. तर किल्ल्याची सुरुवात करताना, ट्रेक करताना सुरुवातीला हा जे काही किल्ल्याचा इतिहास आहे तो वाचावा. त्यासोबतच नकाशा दिलेला आहे. त्या नकाशामध्ये सर्व किल्ल्याची माहिती दिलेली आहे. कोणत्या ठिकाणी कोणती वास्तू आहे, किती तलाव आहेत, पिण्यायोग्य किती आहेत, खराब किती आहेत, हे सर्व नकाशामध्ये आपल्याला दिलेलं आहे. तर आपण सुरुवातीला ट्रेकला सुरुवातीलाच हा नकाशा असल्यामुळे आपल्याला उपयुक्त ठरेल पुढे किल्ला पाहताना. तर पाहू शकता गडाकडे जाताना आपल्याला ह्या पावसाळ्यामध्ये वाढलेली झाडी जी दिसत आहे, खरंच पूर्ण फुल स्लीवचे टी शर्ट आणि ट्रॅक घालून येत जा सह्याद्रीमध्ये भटकंती करताना. या सरसगडाच्या भटकंतीमध्ये आपल्याला वाटेतच ठिकठिकाणी ही केळीची झाडे दिसतील लागतील. तरी केळीची झाडे नाहीत, तर आपल्या रायगडमध्ये कोकणामध्ये हिला चवीण म्हटलं जातं. चवीण जिची साईज जी आहे ती छोटीच असते, एवढीच असते, याच्यापेक्षा मोठी होत नाही. आणि त्याला आपल्याला केळीचा जो कोंब आहे तो आलेला दिसतोय आणि त्याची सुद्धा भाजी केली जाते.
पहिल्या टप्प्यात चढल्यावर सरसगडाची उभी कातळ भिंत रौद्ररूप धारण करते. नुकताच श्रावण मास संपला आणि निसर्गाने आपले सौंदर्य हिरवाईने रानफुलांनी भरायला सुरुवात केली होती. अशातच आम्हाला रानफुलांवर फुलपाखरांचा थवा मुक्तहस्ते बागडताना दिसला आणि हा मनमोहक क्षण कॅमेऱ्यामध्ये कैद करण्याचा मोह काही मला आवरता आला नाही. सुरुवातीपासूनच चढ असल्याने दमछाक होत होती. इतक्यातच आपल्याला वाटेत पाण्याचे टाके लागले आणि स्वच्छ निखळ पाणी पिण्याचा मोह काही आवरता आला नाही. बिस्लरीलाही फिके पाडावे असे अमृतासमान सह्याद्रीतील हे झऱ्याचे पाणी सगळा थकवा नाहीसा करतात.
रविवार असून फार गर्दी या किल्ल्यावर म्हणावी तितकी नव्हतीच. मोजके पर्यटक, भाविक भेट देण्यासाठी आले होते. कदाचित पावसाचे दिवस असल्याने पर्यटक भेट देण्यास टाळत असावे. शेवटचा टप्पा चढून पायरी मार्गावर जायचे होते, परंतु वाऱ्याची झुळूक येऊन घामाने थकलेल्या शरीराला गारवा देत होती. गवताच्या हिरव्यागार पाती सळसळ मंजूळ गीत गात मुक्तपणे डोलत होती. थोडा वेळ निवांत गवत आणि वाऱ्याचा हा खेळ पाहत बसलो.
पायऱ्या दिसतात आणि त्याच्या अगोदर आपल्याला या पायरी मार्ग
आणि आता इथून पुढे सुरू होतो सरसगड चढाईचा खरा थरार. खडक तासून कोरलेल्या पायऱ्या आणि गुहा हा रोमांचक प्रवास कायम स्मरणात राहील असाच आहे. पायरी मार्ग चढायच्या आधी आपण गुहेजवळ येऊन पोहोचतो. पर्यटकांची ये जा असल्याने गुहेत जाण्याची भीती मनात राहत नाही.
तर सरसगडाच्या आपण अगदी पायथ्याला आलो. इथून आपल्याला कातळ पायऱ्या लागतील. त्याच्या आधी आपल्याला हा इथे गुहा दिसते आणि या गुहेमध्ये आतमध्ये आपल्याला किती खोल आहे, किती आतमध्ये आहे ते अंदाज लावता येत नाही. तरी पण आपण एक थोडं पुढे जाऊया. आपल्याला ही जी गुहा आहे ती आपल्याला प्रबलगड आणि कलावंतीन दुर्ग यांच्या खिंडीमध्ये असलेली एक गुहा आहे. ती सेम अशीच आपल्याला दिसते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रतनगडला एक आहे, पाण्याचा टाका आहे, तिथे थंडगार पाणी भेटतं त्या टाक्यामध्ये. त्याच्यात सुद्धा ही अशाच प्रकारची एक गुहा आहे. पाण्याचा टाका नाहीये, आतमध्ये कदाचित धान्य वगैरे ठेवण्यासाठी जागा असावी, तर त्यासाठी गुहा असावी असा एक अंदाज लावू शकतो आपण. पण आपण वाचन करून त्याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती देऊयात व्हिडिओमध्ये. तर आपण आतमध्ये जाण्याचा आपण धाडस करत नाही आहोत.
या कातळात खोदलेल्या पायऱ्या आहेत आणि पाहू शकता जवळजवळ 1.5 फुटाची पायरी आहे एक एक आणि नक्कीच ती चढताना दम लागणार आहे. आणि प्लस त्यामध्ये त्या शेवाल जे आहे ते माजलेलं आहे भरपूर, तर चिकट झालेलं आहे पूर्ण खडक. त्यामुळे सावकाश आणि सावधगिरीने आपण चढाई करूया.
सरसगडाचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे कातळात कोरलेल्या या 96 पायऱ्या. एका बाजूला उंच कातळ भिंत आणि दुसऱ्या बाजूला खोल दरी तर धडकीच भरायला लावते. भिंतीचा आधार घेत इथून वर चढावे. या पायऱ्या म्हणजे शत्रूला थोपवण्यासाठीची उत्तम जागा. 1 ते 1.5 फूट उंचीच्या या पायऱ्या चढून वर जाणे म्हणजे अंगात लढाईला जीवच नसणे जणू. त्यामुळे शत्रूला थोपवणे सोपे जाई.
सरसगडाच्या आपण खिंडीमध्ये आहोत म्हणायला गेलं तर वावगं ठरणार नाही, कारण आपण हा पायरी मार्ग जे बघतोय आपण जो संपूर्णतः कातळ खोदून कोरलेला आहे पायऱ्या या, आणि आपल्याला रतनगडाची आठवण करून देणाऱ्या या पायऱ्या आहेत. आणि जवळजवळ 1 ते 1.5 फुटाच्या पायऱ्या आहेत आणि भलतीच आपल्याला दमछाक लागते या 1 ते 1.5 फुटाच्या पायऱ्या चढताना. प्लस या पावसामुळे चिकट सुद्धा झालेले आहेत, त्यामुळे येणारे पर्यटक जे आहेत ते काही जण खालीच थांबत आहेत आणि काही जण वरती जात आहेत. पण जर तुम्हाला विश्वास नसेल की आपण ही पायरी चढू की नाही, हा मार्ग जाऊ की नाही, तर नक्कीच आपण तो डिसिजन घेऊ शकता की आपण खाली बसण्याचा. तर बघूयात आपण वरती मुख्य दरवाजा.
नमस्कार मित्रांनो, आता आपण सरसगडच्या एंट्री दरवाजामध्ये आलेलो आहे. बघू शकता.
पायऱ्या चढल्यावर आपण गोमुख स्वरूप असलेल्या आणि अखंड कातळात कोरलेल्या दरवाजाचे दर्शन होते. तिथेच आपल्याला पहारेकऱ्यांच्या देवड्या आढळतात. 4 ते 5 माणसे झोपू शकतात अशी ही जागा.
आता इथून आपल्याला एक पूर्ण या गडाला म्हणजे वरचा जो मुख्य बुरुज आहे त्या बुरुजाला पूर्ण असा आपल्याला वळसा घालून पुन्हा त्या साईडहून आपल्याला चढायचं आहे. त्या वळसा घालताना आपल्याला जवळजवळ 7 ते 8 आपल्याला पाण्याच्या टाक्या वगैरे आणि गुफा लागतात.
मित्रांनो, छत्रपती श्री शिवरायांचे हे किल्ले म्हणजे राष्ट्राची प्रतीके आहेत. प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा, प्रतिष्ठेचा आणि अभिमानाचा विषय म्हणजे किल्ला. त्यामुळे किल्ल्यावर येताना शिवरायांना, मावळ्यांना आठवून इतिहास, भूगोल वाचून येत जावा, जेणेकरून किल्ला समजून घेता येईल, अन्यथा नुसतीच पायपीट होईल. किल्ल्याच्या भिंतींवर लिहू नका, कचरा टाळा, किल्ल्यावर मद्यपान आणि धूम्रपान करू नका, आपला वारसा स्वच्छ ठेवा.
खरं तर संवर्धन करण्याची गरज आहे.
येथून पुढे बालेकिल्ल्याच्या अवाढव्य खडकाच्या तळाशी कोरलेल्या अनेक गुहा दिसल्या, तसेच अनेक पाण्याच्या टाक्याही दिसल्या. या गुहांचा उपयोग सैनिक धान्य आणि दारुगोळा ठेवण्यासाठी करत असत.
पाहू शकता किती मोठी प्रशस्त असे गुहा आहे त्या आतमध्ये आणि आतमध्ये बराचसा जवळजवळ 30 ते 40 आणि त्या साईडला अजून एक मध्ये भिंत आहे अशी आडवी, कातळातच कोरलेले सर्व काम आहे. आणि आपण पाहू शकता आतमध्ये जबरदस्त खोल असं बांधकाम आहे, जबरदस्त कोरीव काम आहे, आपल्याला पाहायला भेटतंय. पाहू शकता अगदी. आणि याची जी निगा आहे आणि याची जी स्वच्छता आहे ती इथे दुर्गवीरांकडून केलेली आहे चांगलीच. त्यामुळे खरंच बघण्यासारखे या वास्तू आहेत हा. यांची संवर्धन होत आहे या सर्व वास्तूंचं, म्हणूनच हे आपल्याला पाहायला इथं येतो आपण एवढा किल्ला चढून. त्यानंतर या वास्तू एवढ्या स्वच्छतेत आणि संवर्धित वाटतात, त्यासाठी केलेले त्या दुर्गवीरांनी मेहनत ती खरंच वाखाणण्याजोगती आहे. नक्कीच मी त्यांना सलाम करेल त्या दुर्गवीरांना ज्यांनी हे संवर्धनाचं काम हाती घेतलेलं आहे सरसगडाचं. ते पण इथे पण आहे काय?
4 ते 5 टाक्या लागल्या पाठीमागे. सरसगडाच्या आपण वरती बालकिल्ल्यावरती जातो आणि त्याच्या जो सुळका आहे त्या सुळक्याच्या पोटामध्ये बऱ्याचसे टाक्या आणि इथे आपल्याला काही खोल्या दिसत आहेत. म्हणजेच यामुळे आपल्याला एक जाणवतं की आपल्या या त्या काळामध्ये इथे रहदारी या किल्ल्यावरती होती. त्यामुळे तर हा जो चोर दरवाजा आपल्याला आपण पाहिला, हा याआधी आपल्याला एक काम जे होतं तिथे बराचसा मलबा होता आणि इथे ही जी भर होती इथली ती उपसून आपल्याला या पद्धतीने, म्हणजे आता आपण जे पाहिली चोर दरवाजा जो पाहिला तो पूर्णपणे काम जे आहे ते दुर्गवेद युवा मराठा फाउंडेशनच्या वतीने इथे करण्यात आलं आहे. तर त्यांचे खरंच मनापासून धन्यवाद की त्यांनी हे कार्य घडवून आणलं आणि आज हा हे ऐतिहासिक वास्तू आपल्याला पाहायला भेटली त्यांच्यामुळे. तर त्यांचे मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद. तर हा चोर दरवाजा आपण पाहू शकता पुन्हा एकदा. खरं तर खाली जाण्यासारखं नाही, तिथे अजून काम बाकी आहे. अखेर आपल्याला अगदी नितांत असं स्वच्छ, केवळ स्वच्छ पाणी आपल्याला इथे भेटलेलं आहे. निथळणारा खडक आणि हे भलं मोठं टाकं पिण्याचं. तर आपण यातून नक्कीच याचं पाणी पिऊया. तर अगदी स्वच्छ पाणी आपल्याला भेटलेलं आहे स्वच्छ या टाक्यामध्ये. आता धुक्याचा मारा आलेला आहे, धुकं आलाय, त्यामुळे ड्रोन शूट घेणं अवघड झालं. महादरवाजा आहे तिकडचा, आपल्याला जो दिल्ली दरवाजा होता हा महादरवाजा आहे, पण याचं द्वार बंद गेलेलं आहे. त्याची तटबंदी आणि सर्व बांधकाम पायऱ्या सुव्यवस्थित आहेत आतमध्ये.
पाण्याची टाकी व कल्याण दरवाजापासून आपण बालेकिल्ल्याची चढाई करून माथ्यावर येतो.
तर माचीवरती आपण आलेलो आहोत, बाल किल्ल्यावरती आपण आलेलो आहोत आणि इथे सर्वत्र धुकं पसरलेलं आहे आणि पाऊस सुद्धा झाला. आता पाऊस उघडलेला आहे. बघूयात ड्रोन शॉट भेटतायत का, कारण की धुकं इतकं आहे की तुम्ही पाहू शकता.
पूर्णपणे ढग उतरलेत खाली आणि हा प्रकार बघा, थडग सरसगडावरती कार्यक्रम केलाय त्याच्याबरोबर. पण विशालगडची गोष्ट तुम्ही पाहिलीच असेल परवाची, किती अतिक्रमण झालेलं आहे आणि ही थडगी येतात कुठून. खरं तर सर्व शिवभक्तांच्या डोक्यात हाच विचार चालू आहे की येतात तरी कुठून.
बालेकिल्ल्यावरून चौफेर नजर फिरवता येते. जवळच्या प्रदेशात चाललेल्या क्रियाकलापांवर सहज नजर ठेवता येते. त्यामुळे सरसगडाचा वापर बहुतांशी टेहळणीसाठी होत असे. येथून सुधागड, कोरीगड, तैलबैला, अंबानदी आणि पालीगाव पाहता येते. सरसगडाचा माथा तसा फार मोठा नाही. संपूर्ण माथा फिरण्यासाठी 30 मिनिट लागतात.
सरसगडाच्या माथ्यावरती येऊन पोहोचलेलो आहोत आणि समोर आपल्याला शिवपिंड दिसत आहे. ती पाण्यामध्ये अर्धी पाण्यामध्ये आपले बुडालेली आहे, कारण या मंदिराच्या या बाजूला आपल्याला तलाव दिसत आहे आणि त्याचा पाण्यामुळे आणि पावसाचा महिना असल्यामुळे ती शिवपिंड आपल्याला बुडालेली दिसत आहे. आणि त्या साईडला आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आपल्याला सिंहासनावरती दिसत आहे आणि फार सुंदर असं इथे. आणि खाली तिथे कोपऱ्यामध्ये जर बघायला गेलं आपल्याला तर पालीचा गणपती आपला, तर त्या पालीच्या गणपतीची प्रतिमूर्ती आपल्याला तिथं बसवलेली दिसते. शिवपिंड असते तिथं नक्कीच नंदीची समोर असतो आणि त्या नंदीचे एक सुबक मूर्ती आपल्याला तिथं पाहायला भेटते. काही विरगळी आहेत आणि त्या विरगळी सुद्धा आपल्याला तिथे पाहायला भेटतील. तर आजची ही भटकंती खरं तर पाऊस आणि उंच पायऱ्या त्या कातरात खोदलेल्या आणि चिकट झालेल्या असा एकंदरीत हा प्रवास होता आणि यशस्वीरित्या तो पूर्ण झालेला आहे. पूर्ण म्हणता नाही येणार, अजून आम्हाला ते उतरायचे आहेत.
असो, एकंदरीत सरसगडाचे छायाचित्रण, प्रवासवर्णन आपणास कसे वाटले हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.